दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लांडोर बंगला येथे अभिवादनासाठी सुजातदादा आंबेडकर यांची मोटरसायकल रॅली व अभिवादन सभा वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद संपन्न. धुळे येथील लांडोर बंगला या ठिकाणी एकतीस जुलै एकोणावीसशे सदोतीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोर्टाच्या कामकाजाच्या निमित्ताने धुळे येथे मुक्कामाला तीन दिवस आले होते. त्यांचा मुक्काम लळिंग जंगलातील फॉरेस्ट रेस्ट हाऊस लांडोर बंगला या ठिकाणी केला होता. त्यांच्या स्मृती जपण्यासाठी आंबेडकरी अनुयायी दरवर्षी एकतीस जुलै रोजी लांडोर बंगला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी लाखोच्या संख्येने दर्शनाला येत असतात व या ठिकाणी विविध कार्यक्रम साजरे करीत असतात. यावर्षी देखील या ठिकाणी हा उत्सव मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा होणार असून या उत्सव सोहळ्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू सुजातदादा आंबेडकर हे अभिवादनासाठी उपस्थित राहणार आहेत. सुमारे अठ्ठ्याऐंशी वर्षानंतर बाबासाहेबांच्या स्मृतीस उजाळा देण्यासाठी आंबेडकरी वंशज उपस्थित राहणार आहे. अधिक माहिती देताना वंचितचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम यांनी सांगितले की,
एकोणीसशे सदोतीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लांडोर बंगला या ठिकाणी आले असता तीन दिवस त्या ठिकाणी थांबले होते आणि त्यानंतर साधारणतः चाळीस वर्षापासून त्या ठिकाणी भीमस्मृती यात्रा ही आयोजित केली जाते आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी लाखो अनुयायी येत असतात आणि त्यांच्या स्मृती जपण्यासाठी या ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन विविध पक्ष संघटना करत असतात. प्रत्येक वर्षी वंचित बहुजन आघाडी देखील या ठिकाणी आयोजन करत असते. यावर्षी देखील वंचित बहुजन आघाडीने बाळासाहेब आंबेडकर यांचं बाबासाहेब आंबेडकर यांचं रक्त, बाळासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र आणि आंबेडकरांचे वंशज माननीय सुजातदादा आंबेडकर यांना आमंत्रित केलेले असून सुजातदादा आंबेडकर एकतीस जुलै रोजी लांडोर बंगला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत. त्यानिमित्ताने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मध्यवर्ती स्थानक धुळे येथून भव्य अशी मोटरसायकल रॅली आयोजित केलेली आहे. ती जेल रोड, आग्रा रोड मार्गे लळिंगपर्यंत जाणार आहे. या ठिकाणी समता सैनिक दल जिल्हाध्यक्ष अनिल वाघ तसेच सम त्यांचे सहकारी समता सैनिक दल यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सलामी देऊन अभिवादन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सुजातदादा अभिवादन करतील. त्यानंतर त्या ठिकाणी सुजातदादा आंबेडकर यांची भव्य अशी सभा आयोजित केलेली आहे. या सभेच्या आधी पंडित घनश्याम थोरात यांचा भीमगीत काय गायनाचा काय प्रबोधनपर कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सुजातदादा आंबेडकर, त्याचप्रमाणे राज्याचे नेते अरुण आबा जाधव, त्याचप्रमाणे जितरत्न पटाईत, चेतन गांगुर्डे असे राज्याचे पदाधिकारी या ठिकाणी संबोधित करतील. आणि त्याचप्रमाणे आमचे सम्यक विद्यार्थी आघाडीचे जिल्हा अध्यक्ष सागरभाऊ चव्हाण यांनी वृक्षारोपणाचा आणि रक्तदानाचा देखील कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी समस्त आंबेडकरी चळवळीतील लोकांनी, युवकांनी या बाईक रॅलीमध्ये, या अभिवादन सभेमध्ये सहभागी व्हावं अशी मी जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमचे उपाध्यक्ष उत्तर महाराष्ट्राचे उपाध्यक्ष बापूसाहेब रविकांत वाघ, आमचे जिल्हा संघटक शंकरअण्णा खरात, आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष योगेश भाऊ पगारे, आमचे सम्यक विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष सागरभाऊ चव्हाण, चंद्रमणी वाघ, जिल्ह्याचे उपाध्यक्ष आकाशभाऊ बागुल या सर्वांच्या वतीने मी आपणास विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे.